मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा चांगल्या पूर्ण करो आणि स्वामी तुमची सगळ्यांची चांगली स्वप्न पूर्ण करो. तसंच बघा, बऱ्याचशाच ताईंनी ऑर्डर दिलेली आहे स्वामी मूर्ती आर्टमध्ये, जसं की श्रीयंत्र असेल, रुद्रयंत्र असेल, त्याच्यानंतर सरस्वती यंत्र असेल, स्वामींची मूर्ती, वस्त्र, अलंकार, म्हणजे भरपूरशा ऑर्डर तुमच्या आपल्याकडे आलेल्या आहेत. तर पॅकिंगचं कामसुद्धा आपलं चालू आहे. तर सध्या अभिषेक दादाची एक्झाम चालू असल्यामुळं अभिषेक दादा हाफ टाईम म्हणजे पार्ट टाईम येतो जॉबला. आणि बघ, प्रत्येकालाच कुरिअर त्यांच्या घरपोच मिळते, पण कुरिअर मिळाल्यानंतर तुम्हाला ओपनिंगचा व्हिडिओ बनवायचा आहे. जसं की तुम्ही कुरिअर जेव्हा तुम्हाला मिळतं तेव्हा तो ओपनिंगचा व्हिडिओ असायला पाहिजे, कारण काही गोष्टी जर आमच्याकडून राहिल्या असतील तर ते आम्ही तुम्हाला रिटर्न म्हणजे पुढच्या ऑर्डरमध्ये देत असतो. त्यामुळे प्रत्येकाचा कंपल्सरी व्हिडिओ असणं गरजेचं आहे. तसंच बघा, स्वामी मूर्ती आर्टमध्ये तुम्ही खूप छान असे वस्त्र ऑर्डर करताय, स्वामींची मूर्ती, अलंकार, म्हणजे बऱ्याचशाच गोष्टी स्वामी मूर्ती आर्टमधून तुम्ही खरेदी करून सेवा सुद्धा करताय. कारण कसं असतं आजकाल बघा, भरपूर प्रॉब्लेम्स आहेत आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या, आणि सगळ्यांच्या प्रॉब्लेमवरती, प्रश्नावरती, सगळ्यांच्या प्रॉब्लेमशी रिलेटेड एकच गोष्ट आहे, ती म्हणजे अध्यात्म आणि सेवा. आपण बघा नको त्या गोष्टीसाठी खूप मोठा पैसा खर्च करतो, जसं की कोकणात जातो आपण, इकडं जा तिकडं जा, म्हणजे भरपूर आपण ठिकाणी आनंद किंवा सुख समाधान शोधण्याचा प्रयत्न करतो. एक आपण विरंगुळा किंवा एक आपल्याला मनाला माइंडला फ्रेश किंवा एक असा आराम किंवा रिलॅक्स म्हणून आपण जाऊ शकतो. पण जर खूपच प्रॉब्लेम्स असतील आयुष्यामध्ये तर तुम्ही देवस्थानं करा, अध्यात्म करा. जसं की तुम्ही नरसोबाच्या वाडीला जा, अक्कलकोटला जा, गाणगापूरला जा, म्हणजे फिरण्यासारखे किंवा मनाला शांती, सुख, समृद्धी देण्यासारखे भरपूर असे ठिकाण आहेत. तुम्ही तिथं सुद्धा जाऊ शकता, तिथं सुद्धा तुम्हाला तुमच्या मनाला समाधान लाभेल. आणि हो, तुमच्या आयुष्यामध्ये खूपच प्रॉब्लेम असतील ना तर तुम्ही दत्तधामला जा, तिथे एखादं गुरुचरित्राचं पारायण करा. तसंच मी प्रत्येक वेळेस तुम्हाला सर्वांना सांगते की अखंड नामस्मरण करा. अखंड नामस्मरण म्हणजे काय, साक्षात स्वामी महाराजांना आपण आवाज देतोय. प्रत्येक क्षणी आपण स्वामींना बोलवतो की स्वामी मी तुमचा सेवेकरी आहे, मी तुमचा भक्त आहे, तुमचं लक्ष माझ्यावरती सदैव राहो, असं आपण स्वामींना सांगत असतो. कारण कसं असतं, आपल्याला गरज असते म्हणून आपण देवापर्यंत पोहोचलेलो असतो, आपल्याला भगवंताची गरज आहे म्हणून आपण देवापर्यंत पोहोचलेलो असतो. त्यामुळे बघा, भगवंत आपल्यापर्यंत आलेला नसतो. त्यामुळे आपण ज्या भगवंताला आपल्या घरी आणतो, ज्या भगवंताची आराधना करतो, ज्या भगवंताचं नामस्मरण करतो, त्या भगवंताला सुद्धा आपल्या आयुष्याची चिंता आणि काळजी असते. तसंच बघा, स्वामी मूर्ती आर्टमध्ये एक छानशा काकू आम्हाला भेटलेले आहेत. स्वामींची कृपा असं म्हणू आपण, कारण मी कालच स्वामींना म्हटलं होतं की मला 2 लेडीज लागतायत माझ्या कामासाठी. तर स्वामींनी एक काकू पाठवल्या, त्या पण आमच्याकडल्याच आहेत, सांगली साईडच्या. आणि स्वामींचं काम आता जसं तुम्ही मागच्या वेळी अनुभव घेतला, आपल्याला स्वामींच्या कामासाठी अभिषेक दादा भेटला. स्वामींची इच्छा असेल तोच आपल्याकडं येतो, म्हणजे स्वामींचं कार्य कोणाकडून घ्यायचं हे सुद्धा अगदी माऊलींनी ठरवलेलं असतं. कारण बघा, आमचं ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे, त्याच्यामुळं ह्या बिझनेसला पूर्ण मला वेळ द्यावा लागतो ह्या स्वामी मूर्ती आर्टला. त्यामुळे मला टीमनं काम करावं लागतं. आता अभिषेक दादा आहे, तो पूर्ण मॅनेज करायचा, ऑर्डर घ्यायचा, पॅकिंग करायचा, तुम्हाला माहिती आहे अभिषेक दादा कुरिअर टाकायचा, म्हणजे सगळी कामं अभिषेक दादा एकटा करत होता. पण त्याची आता एक्झाम चालू आहे आणि त्याचं फ्युचर पण, त्याचं करिअर पण खूप महत्त्वाचं आहे. पण एक गोष्ट सांगते, आता तो सुट्टी घेत नाही बरं का, तो दिवसभर कॉलेजमध्ये असतो आणि संध्याकाळी का होईना 3 तास तर येतोच तो आपल्याला. म्हणजे तो मला सांगतोय की मला करमत नाही, मला असं छान वाटतं ही स्वामींची सेवा कराय किंवा हे मूर्त्या पॅकिंगचं वगैरे, म्हणजे मला एक म्हणे वेगळी स्वामींशी अशी अटॅचमेंट झाली आहे आणि म्हणजे मी ह्या कामातनं बाहेर पडलो की मला चांगलं वाटत नाही. आज बघा त्याचे पप्पा डॉक्टर आहेत, आई ब्युटिशियन आहे, तरी सुद्धा त्याला पैशासाठी नाही, पण त्याला असं वाटतंय की हे काम करून माझ्या मनाला समाधान लाभतंय आणि चक्क स्वामी त्याच्या स्वप्नात सुद्धा जात आहेत. म्हणजे विचार करा की स्वामींना सुद्धा त्याच्याकडून हे कार्य करून घ्यायचं आहे. तर कसं असतं माहितीये का, निमित्त मात्र आपण असतो. स्वामींनी ज्याची निवड केली स्वामी त्यालाच आपल्या कार्यासाठी बोलवत होतात. स्वामी प्रत्यक्षाने मदत परीक्षा घेतात बरं का, हा कसा कार्य करतो, हा माझं काम करतोय का. म्हणजे प्रत्येक वेळेस जशी माझ्या तुम्हाला सांगत असते नेहमी व्हिडिओमध्ये, खूप परीक्षा झाल्या आणि त्या परीक्षेमधून हे सगळं स्वामींनी अगदी अचानक उभं राहिलेलं आहे. आता विचार करा तुम्ही की आपल्यापेक्षा ज्यांना सबस्क्रायबर 10 लाख आहेत, 20 लाख आहेत, ते सुद्धा आपली आज कॉपी करतात. म्हणजे आज आपण खूप सक्सेसफुल आहे किंवा यशस्वी आहे असंच याचा अर्थ होतो. पण स्वामींच्या सेवेतून किंवा स्वामींनी दिलेलं हे कार्य आहे, त्यामुळं कुणी कितीही आपली जरी कॉपी केली तरी पण कसं असतं, नशीब कधी कोणाचं कॉपी होत नाही. शेवटी नशीब आणि जे देव देणार आहे त्यालाच तो देव देत असतो. प्रत्येकाचं स्वामींनी कल्याण करावं, प्रत्येकाची स्वामींनी प्रगती करावी, प्रत्येकावरती स्वामींची कृपा व्हावी. पण आपण जे काही करतोय त्याचा मार्ग योग्य असावा, प्रामाणिकपणा असावा, त्याच्यामध्ये कष्ट असावे, काम करण्याची आपली आवड असावी आणि स्वामींच्या कार्याशी आपण प्रामाणिक असावं. कधी कोणाला त्रास देऊन एखादं कार्य करतो आपण तेव्हा त्या कार्यामध्ये कधीही यश येत नाही, कारण स्वामींना माहिती आहे की कोणाला काय द्यायचं आणि कोणाला काही नाही द्यायचं. त्यामुळे बघा, जे पण काम करत असाल त्या कामामध्ये सातत्य ठेवा, प्रामाणिकपणे काम करा, इतरांचं वाईट होईल असं कधी चितू नका. प्रत्येकाचं भलं हो, स्वामी सगळ्यांवरती कृपा करो आणि सगळ्यांना स्वामी चांगली बुद्धी आणि चांगलं आरोग्य देऊ. जे आमचे वाईट चित्तात, जे आमचे म्हणजे आमच्या विरुद्ध खूप काही गोष्टी करतात त्यांचं सुद्धा स्वामी भलं करो असं मी म्हणत असते. तर जसं आपण असतो तसंच आपल्याला सगळं जग मिळतं बरं का. आपण आज चांगले आहोत तर आपल्याला सगळी लोक चांगले मिळतात. आणि शेवटी कसं असतं, विश्वास खूप महत्वाचा असतो. कोणी काय देतो, कोणी काय करतं, त्यापेक्षा आपल्यावरती एवढा तुम्ही विश्वास टाकताय. तुम्ही बघताय की रात्री 3-3 4-4 वाजेपर्यंत तुम्हाला सर्वांना रिप्लाय मिळतात. झोप होत नाही, 3:30ला रात्री आम्ही झोपलोय, सकाळी उठलो. आता ह्या काकू भेटल्यात आम्हाला. आता बघा ह्या काकू आहेत, काकू आता हे काकू आहेत बघा, स्वामींच्या सेवेतून ह्या काकू भेटलेल्या आहेत आपल्याला.
श्री स्वामी समर्थ.
हा बघा आमचा दादा आहे शुभम. ए शुभम हाय म्हण. हा काकूंचा मुलगा आहे आणि ह्या काकू आहे सांगलीच्या आहेत बरं का, आणि खूप छान आहेत बरं का. स्वामींची कृपाच म्हणता येईल की त्या भेटल्या आणि त्यांना सुद्धा स्वामींनी त्यांच्या कार्यासाठी, काल गुरुवार होता ना काकू?
हो, काल गुरुवार होता, गुरुवारीच आले होते मी.
काल गुरुवारच्या दिवशी काकू आले आपल्याकडे बघा स्वामींच्या कार्यासाठी. आमच्याकडे कामाला नाहीत त्या, त्या स्वामींनी त्यांना बोलवलंय आणि त्यांना पण सांगितलंय ना काकू की हे स्वामींचं कार्य आहे, आपण सगळं घरातून करतो, तर हे सगळं जे आमचं घर आहे ते स्वामी माऊलींचं आहे आणि स्वामींचं कार्य समजून तुम्हाला काम करायचंय.
स्वामी कार्य.
कारण अभिषेकचं जेव्हा पेमेंट झाला तेव्हा अभिषेकनं बघा कॅश, तो म्हणला मला कॅश पाहिजे. मला समजलंच नाही त्याला का कॅश पाहिजे. त्याने त्याचे पहिला पगार स्वामींच्या पायाशी रात्रभर ठेवला. दुसऱ्या दिवशी त्याची स्वामींना मिठाई आणली आणि नंतर स्वामींच्याकडूनच त्यांनी पेमेंट घेतला. म्हणला मी स्वामींमुळे या घरात आलो ना, मग मला पेमेंट हा स्वामींकडूनच पाहिजे. म्हणजे इतका विश्वास. किंवा स्वामींना बघा, मी जसं स्वामींचं करते, जसं मी स्वामींना आमच्या घरामध्ये जिवंत अनुभवते, तुम्ही बघताय स्वामी फुलं टाकतात, स्वामी नैवेद्य ग्रहण करताय, तुम्ही प्रत्येक लाईव्हमध्ये व्हिडिओमध्ये बघता. त्याचप्रमाणे जे आपल्या घरी येतात स्वामींचे कार्य, त्यांना सुद्धा स्वामींची एक प्रकारे गोडी लागून जाते आणि स्वामी सेवेतून प्रत्येकाचं कल्याण होतं, प्रचिती येते, अनुभव येतो. आणि कसं असतं माहितीये का, आज जरी मी काम करते, अभिषेक आहे, ह्या काकू आहेत, सोनाली आहे, आपल्याकडं 3-4 लोकांचा आपला स्टाफ आहे. पण मला असं भरपूर जण विचारतात की तुम्हाला काय परवडतं, तुम्ही एवढी लोक कामाला ठेवता. त्यांना एकच सांगितलं की हे आमचं नाही, हे स्वामींचे. स्वामींनी आम्हाला जर 10 रुपये दिले असतील तर त्यातले आम्ही 2 रुपये कोणाला तरी देणं पडतो, किंवा त्याच्यामधून सगळ्यांचं भलं व्हावं, माझं भलं होतं तर त्यांचंही भलं व्हावं. फक्त असा नाही विचार करायचा की हे सगळं येतं ह्याचा मीच उपभोग घेईल, हे सगळं मलाच पाहिजे, असं नसतं. कारण हे स्वामींचं कार्य आहे, त्यामुळं स्वामींची इच्छा कोणाला काही द्यायचं तर अन्नदान पण आपल्याला करायचं. तुम्हाला जसं बोलल्याप्रमाणे फक्त अन्नदान करायला थोडंफार वेळ भेटत नाहीये, पण मला अन्नदान स्वामींनी सांगितलेलं एक सेवा आहे मला बरं का. स्वतः स्वामींनी स्वप्नातून दृष्टांत दिलेला आहे मला अन्नदानाचा. त्यामुळे बघा जेव्हा जेव्हा मी करते, पण व्हिडिओ आजपर्यंत अपलोड नाही केला, पण ह्यावेळेस जेव्हा अन्नदान मी करायला जाईल त्यावेळेस मी नक्की व्हिडिओ बनवेल आणि तुमच्यापर्यंत तो पोहोचेल. तर अशी स्वामींची खूप छान सेवा आहे, प्रत्येकाने सेवा करा. स्वामींच्या सेवेमधून कोणालाही स्वामी नाराज कधी करत नाहीत, हा सुद्धा खूपदा अनुभव आहे बरं का. जो करतो आणि मनोभावे करतो त्याला स्वामींचे अनुभव, स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. तसंच मी माता लक्ष्मीची सेवा तुम्हाला सर्वांना सांगितलीच आहे. तुपाचा दिवा, काकू तुपाची पंती द्या हो. तुपाचा दिवा, जी तुपाची पंती आहे, हे बघा अशी तुपाची पंती आपल्याकडे मिळते. तर ही जी तुपाची पंती तुम्ही बघताय, या तुपाची पंती लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येक शुक्रवारी ही सेवा करायची. ही जी पंती आहे मातीची, त्याच्यामध्ये तुपाचा दिवा, ह्याला तुम्ही अत्तर वरून लावायचं आहे. कोणतं अत्तर? गुलाब अत्तर, केवडा, मोगरा अत्तर ह्याला वरून लावायचे. माता लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होते या तुपाच्या दिव्याने आणि अखंड लक्ष्मी प्राप्ती आशीर्वाद सुद्धा तुम्हाला मिळतो. लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये स्थिर होते आणि बऱ्याच ताईंना अनुभव आहे. त्यामुळे तुपाची सेवा, तुपाचा दिवा लावा प्रत्येक शुक्रवार, रोज जर लावणं शक्य होत नसेल, ही फक्त 20 रुपयाला तुपाची पंती आहे, 2 ते 2.5 तास चालते. आणि लक्ष्मी मातेची जेव्हा आपण सेवा करतो शुक्रवारी, तेव्हा कायम दिवा 2, 2.5, 3 तास चाललाच पाहिजे लक्ष्मी मातेसमोर. तर बघा ही मातीची पंती आहे, मातीच्या पंतीमध्ये छान असं तुम्ही ह्याला तूप हे लावू शकता, अत्तर लावू शकता. आपल्याकडे हिना अत्तर आहे, मोगरा अत्तर आहे, केवडा अत्तर आहे. न चुकता तुम्ही ही सेवा 40 दिवस करून बघा आणि तुमचा स्व अनुभव मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, कारण प्रत्येक सेवा ही माझ्या स्वतःच्या अनुभवातली असते, तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. तर असं तुम्ही तुपाचा दिवा सुद्धा लावू शकता, खूप छान असा तुपाचा दिवा आहे. तसंच बघा हे मोगरा अत्तर आहे, जसं की ह्याला तुम्हाला मी सांगत असते नेहमी असं मोगरा अत्तर लावायचं, तर हा मोगरा अत्तर आहे, ह्याच्यावर तुम्ही लावायचा आहे. त्याच्यानंतर बघा हे रोज, हे गुलाब अत्तर आहे. त्याच्यानंतर एक केवडा अत्तर आहे, ते सुद्धा लावा. म्हणजे भगवान विष्णूंना केवडा प्रिय आहे. केवडा अत्तर लावलं की भगवान विष्णूंचं आगमन होतं आणि भगवान विष्णू जिथे जिथे तिथे तिथे माता लक्ष्मी, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तसेच बघा, हे चाफा अत्तर आहे स्वामींसाठी. तुम्ही चाफा अत्तर सुद्धा लावू शकता गुरुवारच्या दिवशी पंतीला, कारण सुगंध छान येतो आणि स्वामी माऊली आपल्या घरी प्रकट कधी होतील सांगता येत नाही. आणि तसंच बघा, हे केवडा अत्तर आहे. तर हे 4 अत्तर आपल्याकडून न चुकता मागवा. त्याच्यानंतर हिना अत्तर, स्वामींचा प्रिय असणारा हा हिना अत्तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, स्वामींना आवडणारा हा हिना अत्तर आहे. त्यामुळे तुम्ही हा हिना अत्तर सुद्धा अगदी आपल्याकडनं खरेदी करू शकता. तसंच हे घ्या, हे तुपाच्या सगळ्या वाती आपल्याकडे मिळतात. तसंच बघा, 50 वातींचा एक डब्बा आहे आपल्याकडे तुपाचा, तुम्हाला सर्वांना तर माहिती आहे. त्याच्यामध्ये 50 वाती आहेत, तो सुद्धा तुम्ही अगदी आपल्याकडून ऑर्डर करू शकता. तो सुद्धा तुम्ही ही तुपाची वात संपली की हा 50 वातीचा डब्बा, ह्याला सुद्धा तुम्ही अगदी अत्तर लावू शकता. तुमचा दिवा खराब होत नाही. तुम्ही जॉबला आहात, वर्किंग वुमन आहात, तर अगदी इझिली तुम्ही असा हा तुपाचा दिवा ठेवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे तुपाचे वाती आहेत आणि या प्युअर शुद्ध गाईच्या तुपाच्या वाती आहेत. हे तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगते. ज्या ताईंनी आपल्याकडे तुपाच्या वाती घेतल्या, ऑर्डर केल्या, त्या सुद्धा सांगतील की ह्याचा सुगंध ओरिजिनल प्युअर शुद्ध गाईच्या तुपाच्या वाती, ना कोणता मेन ह्याच्यामध्ये ऍड आहे, ना कोणता वॅक्स ऍड आहे. कारण मार्केटमध्ये मेणाच्या आणि वॅक्सच्या वाती बनल्या जातात, त्या तुम्ही घेता, पण फरक समजतो की आपल्या वातीमध्ये आणि बाहेरच्या मार्केटच्या वातीमध्ये किती फरक आहे. तर तुम्ही हे सुद्धा वाती अगदी ऑर्डर करू शकता. हा एका तासापेक्षा 1 तास 10 मिनिटं जास्त चालतो. हा छोटा आहे तो फक्त अर्धा तास चालतो. ह्याच्यामध्ये 30 वाती, हा 50 वातीचा आहे. तर तुम्हाला जो घ्यायचा तो घ्या आणि न चुकता प्रत्येक शुक्रवारी आणि मंगळवारी माता लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी, आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्या घरातले निगेटिव्हिटी दूर जाण्यासाठी, आपल्याला धनाचा वर्षाव होण्यासाठी, नोकरीमध्ये यश मिळण्यासाठी, व्यवसायामध्ये वाढ होण्यासाठी तुम्ही तुमच्या अगदी शॉपमध्ये सुद्धा हा मातीचा तुपाचा दिवा अत्तर कोणतं एक लावू शकता. तर अशा तुपाच्या आपल्याकडे वाती आणि पंती मिळतात. तर आपलं असं एक काम चालतं. त्यामुळे नवीन काकू ज्या आहेत त्या पॅकिंगचं काम करणार आहेत. काकू इकडे या. हे बघा, ह्या काकू पॅकिंगचं काम करणार आहेत. काही राहिलं तर आमच्या काकूला, जसं तुम्ही अभिषेक दादाला प्रेम दिलं सर्वांनी, अभिषेक दादाला किती छान छान आशीर्वाद दिले, स्वामी कृपेने अभिषेक दादाचं खूप चांगलं हो, खूप चांगलं. तसंच ह्या काकूंना सुद्धा तुमचे आशीर्वाद द्या, कारण आपण सर्वजण स्वामींची सेवेकरी आहे. आणि ह्या काकूंकडून काही पॅकिंगमध्ये चूक झाली तरी सुद्धा सांगा. आणि प्रत्येकाचा पॅकिंगचा व्हिडिओ असायला पाहिजे, कारण बघा आपल्याला आता टीम किंवा स्टाफ वाढतोय, त्यामुळे कधी कधी काही कमी जास्त होत असेल तर आम्हालाही समजतं. तर तुम्ही प्रत्येक गोष्टीचा म्हणजे व्हिडिओ, ओपनिंगचा व्हिडिओ असल्याशिवाय नेक्स्ट ऑर्डरमध्ये तुमची जी एखादी वस्तू राहिली असेल किंवा काही तुटलं फुटलं असेल तर आपण ते रिफंड करतो, पण तेवढी गरज असेल तर. छोट्या छोट्या गोष्टीसाठी त्या रिटर्न होत नाहीत. बऱ्याच ताई ज्या आहेत त्या समजून घेतात आणि काही वर्ग आहे तो खूपच त्रास देतो. म्हणजे दोन्ही प्रकारचे अनुभव आहेत बरं का. स्वामी सेवेतून 100पैकी 80% सेवेकरी किंवा जे सेवा करणार आहेत ते खरंच खूप चांगले भेटले आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे, सपोर्टमुळे आज स्वामी मूर्ती आर्ट आहे. तसंच आमच्या काकूंना पण तुम्ही समजून घ्या. तर काकू नवीन आहेत आणि त्या सुद्धा स्वामींची सेवा करतात बरं का. काऊ काकू?
हो, मी स्वामी सेवा करते. जर समजा माझ्याकडून काही चुकलं तर मला सांगा, मी समजून घेईन.
हा, तसं जसं तुम्ही अभिषेकाला जसं आशीर्वाद देता, प्रेम देता, तसंच ह्या काकूंना पण द्या. कारण कसं आहे की शेवटी ते आपण सेवेकरी आहेत आणि स्वामींचं हे कार्य आहे, त्यामुळे आपण सगळे मिळून करतो. कारण बघा, जो कोणी म्हणतो की आम्हाला म्हणजे आता ह्या काकू तर आम्हाला स्वामींच्याच कृपेने भेटले असंच म्हणता येईल. अगदी सकाळी बोलले स्वामींना काल की स्वामी तुमचा सेवेकरी, म्हणजे खूप लोक येतात काम मागाय, जॉब मागाय, पण काय होतं की त्याला स्वामी कळले पाहिजे, कारण आध्यात्मिक कार्य आहे. आणि मी अगोदरच सांगते की काकू सुद्धा नॉनव्हेज खात नाहीत, मांसाहार किंवा नॉनव्हेज करणारे लोक मी आमच्या इथं घेत नाही. कारण कसं आहे की आमचं जे कार्य आहे ते स्वामी माऊलीचं आहे, मूर्त्या पॅकिंगचं आहे, वस्त्र पॅकिंगचं आहे. तुम्ही जे पण माझ्याकडून सामान ऑर्डर करा ते डायरेक्ट तुमच्या देवघरामध्ये जाणार. त्यामुळे मला सुद्धा बघा, जेव्हा मी स्टाफ घेते तेव्हा सुद्धा मला ह्या सगळ्या गोष्टी विचार करून घ्याव्या लागतात की ते मांसाहार करतात का, नॉनव्हेज खातात का, नॉनव्हेज खाऊन आले तर मग मूर्तीचं कसं काय. त्यामुळे मी कोणाला राग आला तरी चालेल, पण मी काकू तुम्हाला क्लिअर काल सांगितलं ना, मी सांगितलं की बाबा नॉनव्हेज खाऊन किंवा असे लोक मला आमच्या कार्यामध्ये चालत नाहीत, कारण हे जे कार्य आहे हे सात्विकतेने केलं जातं आणि तुम्ही प्रत्येक गोष्ट आपली येणारे देव पुढं देवासमोर ठेवता, तुम्ही पूजा करता.
हो, सांगितलं होतं. आणि मी आता आज 4 वर्ष झालं भरपूर ठिकाणी जॉब शोधत होते. माझा मोठा मुलगा नॉर्मल असल्यामुळे मला बाहेर जाता येत नाही, त्यामुळे मी असा घरगुती सेवेचा शॉप शोधत होते. मला काल गुरुवारी अचानक असं वाटलं की हे ताईंच्याकडे जाऊन भेटावं. एकाने मला नंबर दिला, तर मला काल अचानक काही वाटलं माहिती नाही, पण मग सकाळपासूनच वाटत होतं की जाऊन भेटायचं. मी त्यांना फोन केला, येऊन भेटले आणि स्वामी कृपेने स्वामी सेवा करण्याची मला संधी मिळाली.
आणि हा त्यांचा मुलगा आहे बघा, तर ह्याला सुद्धा काकू घेऊन येतात, तर ह्याला सुद्धा चांगला आशीर्वाद द्या. ह्याला थोडासा म्हणजे प्रॉब्लेम म्हणता येणार नाही. काय होतं काकू ह्याला?
याला म्हणजे व्यवहार ज्ञान समजत नाही, थोडा गतिमंद आहे.
बघतोय बघा कसा, ए शुभम आहे का, असं आहे.
<laughs> हा बघ ना,
पण मी त्यांना म्हटलं काय हरकत नाही, तुम्ही तुमच्या मुलाला घेऊन या, कारण स्वामींनी सुद्धा माझी परीक्षा बघितली असेल की ह्यांना जॉब देते का, त्या दादाला त्याच्या आई दादाला घेऊन यायची परमिशन मी देते का. पण मी कसं आहे, आपलं स्वामींचं घर आहे, स्वामींचं कार्य आहे, तो काही एका साईडला बसतो. मला म्हटलं काहीच प्रॉब्लेम नाही काकू. पण खरंच स्वामींना ज्यांना आपल्याकडे घ्यायचं त्यांना स्वामी पाठवतो, त्याचा अनुभव काल सुद्धा आला. जसं अभिषेक आपल्या घरी अचानक आला तशा ह्या सुद्धा अचानक भेटल्या. म्हणजे स्वामी सेवेतून बघा की स्वामी कधी मला फसवणार आहे किंवा असे वाईट लोक किंवा खूप लोक असे मिळतात भेटतात, पण त्यांना आपल्यापर्यंत स्वामी कधी पोचू देत नाहीत. अशी अनेक आपल्याला अजून एक लेडीज भेटली होती जॉबसाठी, पण ती मांसाहार वगैरे खायची किंवा तिला मी सांगितलेल्या गोष्टी पटल्या नाही आणि चक्क ती खाऊन सुद्धा जॉबला आली. त्यामुळं मी म्हटलं की नका मावशी तुम्ही येऊ, कारण कसं देवाच्या मूर्त्या पॅक करता आणि शेवटी त्यांना अध्यात्म नाही माहिती किंवा त्या मानत नाहीत, हा पण एक विषय असतो. मग त्यामुळे मी जी माणसं घेते मॅडम त्यांना स्वामी समजले पाहिजे, त्यांना अध्यात्म माहिती पाहिजे, तरच मी त्यांना आपल्याकडे घेते. कारण त्यांचा भाव किंवा ते जेव्हा मूर्ती पॅकिंग करतात तेव्हा त्यांना पण चांगलं वाटेल ना की बाबा मी स्वामींचं कार्य करते आणि स्वामींची इच्छा म्हणून हे मायालेकर आपल्या घरी आलेले आहेत. तर या दादाला सुद्धा सर्वांनी आशीर्वाद द्या. ह्याचं नाव शुभम आहे. तर शुभम आहे बघा, सारखा मोबाईलमध्ये बघत बसलेला असतो. चहा दिला की पितो आणि त्याच्या घरी मी आल्यावर चहा देशील का म्हटल्यावर नाही म्हणतो डायरेक्ट. चहा देशील ना?
त्या ताईला चहा द्यायचं नाही तुला द्यायचा.
नाही. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तसंच तुम्ही चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तर तसे तुम्हाला ऑर्डर जेव्हा पोहोचते तेव्हा तुम्ही ओपनिंगचा व्हिडिओ गरजेचा आहे, मी प्रत्येक वेळेस सांगते. तसं तुम्ही ओपनिंगचा व्हिडिओ करायचा आहे. आणि स्वामी मूर्ती आर्टच्या बुकिंग नंबर, आपला बुकिंग नंबर आहे 8080932488. फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा, कॉल कोणीही करायचा नाही, कोणाचे कॉल उचलले जात नाही. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आणि माता लक्ष्मीची न चुकता सेवा तुम्ही सर्वांनी करा. आज संध्याकाळचा व्हिडिओ तुम्हाला बघायलाच मिळेल. आपल्याकडे व्यंकटेश्वर बालाजी भगवानची सेवा मी करणार आहे, स्वतःची वास्तू स्वतःचं घर होण्यासाठी. तुम्ही सुद्धा तशी सेवा करा. आपल्याकडे भगवान व्यंकटेश्वर सॉरी भगवान विश्वकर्मांचा फोटो मिळतो, तुम्ही तो सुद्धा घ्या आणि विश्वकर्मा भगवानची सेवा जास्तीत जास्त करा. स्वतःची वास्तू घर व्हावे अशी इच्छा असेल त्यांनी.